तर नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तुमची ताकद वाढवणारं, तुम्हाला ठणठणीत बनवणारे असे हिवाळ्यातील पौष्टिक लाडू. तर लाडू ड्रायफ्रूटचे असतील का? तर नाही. ड्रायफ्रूटचे लाडू तर बरेचदा तुम्ही ऐकलेले आहेत, केलेले आहेत, खाल्लेले आहेत. त्याचबरोबर मेथीचे लाडू खाल्लेले आहेत, डिंकाचे लाडू खाल्लेले आहेत. पण आज मी तुम्हाला यापेक्षा वेगळे लाडू सांगणार आहे. इतकासा लाडू आपल्याला बनवायचा आहे, छोटासा, पण त्याचे फायदे असे मोठे असे असणार आहे. तर ते लाडू आपण बनवणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे डेली ब्लॉग तसेच skin care routine, hair care routine आणि बऱ्याचशा घरगुती उपाय जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता हे लाडू बनवायचे कसे ते आपण पाहूया. तर समोर व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे मी इथे एक ग्लास जे आहे ती उडदाची डाळ घेतलेली आहे. तर इथे आपल्याला एक ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की यासाठी उडदाचा सोल वापरला चालेल का, कारण लाडू पांढरे शुभ्र येतील. तर नाही, यामध्ये आपल्याला फोतरासहित जे आहे ते डाळ वापरायची आहे. तर हे डाळ धुवून, स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. एक दिवसभर आपल्याला ती डाळ सोकू द्यायची आहे. तर इथे मी एक ग्लास जे आहे ते उडदाची डाळ घेतलेली आहे. या डाळीला बघा पॉलिश केलेलं असतं, त्यामुळे स्वच्छ 2-3 पाण्याने जे आहे ते आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ जी आहे ते उन्हामध्ये दिवसभर वाळवत ठेवायची आहे. डाळ कडक होईस्तोवर आपल्याला वाळवत ठेवायची आहे. ही डाळ एकदा पूर्णपणे वाळली की याचा आपला मिक्सरमधून बारीक पावडर असं बनवून घ्यायचं आहे. दिसायला थोडं काळसर दिसेल, लाडू सुद्धा तुमचे काळसर येतील, पण याचा आपला बारीक जे आहे ते पावडर बनवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि हे पावडर आपल्या एका चाळणीने बारीक गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लागणारं साहित्य आहे तूप. तर इथे आपल्याला साजूक तुपामध्ये हे लाडू बनवायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला एक ग्लास उडदाच्या डाळीसाठी एक पाव जे आहे ते तूप लागणार आहे. तुम्हाला मी प्रमाण व्यवस्थित सांगते, याच प्रमाणामध्ये तुम्हाला बनवायचं आहे. तर एक ग्लास उडदाच्या डाळीसाठी आपल्याला इथे एक पाव साजूक तूप लागणार आहे. तर हे पावडर जे आहे आपण उडदाच्या डाळीचं बनवलं पावडर, तर हे पावडर आपल्याला बाजूला व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे मंद आचेवरती गॅसवर पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे. भाजायला थोडा वेळ लागेल. मला इथे हे पावडर भाजण्यासाठी जे आहे ते पूर्ण 10 मिनिटे लागलेले आहे. मीडियम पॉवरवरती आपल्याला जे आहे ते हे पावडर भाजून घ्यायचं आहे. तर हे डाळीचं पीठ जे आहे ते पूर्णपणे भाजून झालं की आपला कढई जी आहे ते गॅसच्या खाली घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे सुंठ पावडर. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने 2 चमचे जे आहे ते सुंठ पावडर आपल्याला या पिठामध्ये घालायची आहे आणि पूर्ण पीठ जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता एक ग्लास आपण उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं होतं, तर या एक ग्लास उडदाच्या डाळीसाठी आपल्याला इथे लागणार आहे अर्धा ग्लास साखर. तर अर्धा ग्लास जे आहे ते पिठी साखर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पिठी साखर जे आहे ते यामध्ये कालवून घेतलेली आहे. तर आता हे झालंय आपलं लाडवाचं साहित्य तयार झालेलं आहे. तर याचेच आपल्याला छोटे छोटे जे आहे ते लाडू बनवायचे आहे. लाडू अगदी छोटे छोटे या छोट्या छोट्या साईजमध्ये जे आहे ते आपल्याला लाडू बनवायचे आहे. तर ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे छोटे छोटे लाडू तुम्हाला इथे बनवून घ्यायचे आहे.
हे लाडू जे आहे ते चवीला इतके छान लागतात ना, खूपच अप्रतिम चव आहे याची. तर लाडू कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की करून बघा, कारण अजून एक महिना हा हिवाळा आहे. तर हे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा, माझ्या शाहूला पण हे लाडू खूप आवडलेत.
तर आता हे लाडू खायचे कधी? तर हे लाडू सकाळ उठल्या उठल्या चहाच्या आधी आपल्याला हे लाडू खायचे आहे. एकच लाडू खायचा दिवसातून. तर चहाच्या आधी जो आहे तो आपला लाडू खाऊन घ्यायचा आणि नंतर एक तासाने जो आहे तो आपण चहा घेऊ शकतो. एका लाडवामुळे तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. तुमचे जे नसा ज्या आहेत त्या पूर्ण मोकळ्या होणार आहेत, तुमच्या नसा दुखणार नाही, हातपाय दुखणार नाही, तुम्हाला पाठदुखी किंवा कंबरदुखीचा त्रास जो आहे तो होणार नाही. तर खूप छान असे हे लाडू आहे, नक्की करून बघा. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.